धर्मदाय रुग्णालयातील आरक्षित खाटा निर्धन आणि दुर्बल घटकातील रुग्णांसाठी पारदर्शक पद्धतीनं उपलब्ध होण्यासाठी नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष आडके यांची जिल्हास्तरीय समितीवर निवड करण्यात आली.
राज्यपालांच्या चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार डॉक्टर आडके यांची या समितीवर नामनिर्देशित सदस्य, वैद्यकीय क्षेत्र तज्ज्ञ डॉक्टर या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात एकूण अठरा धर्मादाय रुग्णालय आहेत. या रुग्णालयात आर्थिक दुर्बलांसाठी एकशे बावन्न तर निर्धन रुग्णांसाठी एकशे बावन्न खाटा राखीव आहेत. यात विविध रुग्णालयांचा समावेश आहे. दरम्यान सोलापुरातील धर्मादाय रुग्णालयांना वेळोवेळी भेटी देऊन नियमाप्रमाणे सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतात की नाही याची पाहणी या दरम्यान केली जाणार आहे. कुठे उणीवा दिसल्यास या संदर्भात तक्रार करण्यात येईल. पात्र लाभार्थ्यांनी अडचण असल्यास सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल शेजारील आडके हॉस्पिटल इथं संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर संतोष आडके यांनी यानिमित्त केलं.
तर धर्मादाय हॉस्पिटलना हे बंधनकारक आहे की ज्यांचं वार्षिक उत्पन्न शहाऐंशी हजाराच्या खाली आहे त्यांना पूर्णपणे मोफत ट्रीटमेंट देणे, ज्यांचं उत्पन्न एक लाख साठ हजार आहे त्यांना पन्नास टक्के कन्सेशन देणे आणि असलेल्या जागांच्यापैकी दहा टक्के जागा ह्या पूर्णपणे मोफत आणि दहा टक्के जागा ह्या पन्नास टक्क्यांनी देण्यात. पण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये हे इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे. तर बरेच ठिकाणी कसं दाखवलं जातं की जिथं उत्पन्न नाही त्या जागा त्यांना दिल्या जातात असं दाखवतात. तर हे गरीब रुग्णांसाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ते मिळावं या दृष्टीने माझा आता मी सगळ्या हॉस्पिटलची चौकशी करेन आणि त्याप्रमाणे त्यांना मदत करण्याचा माझा मानस आहे.
या पत्रकार परिषदेस माजी अधिष्ठाता डॉक्टर सुनील घाटे, प्रभाकर जमखंडीकर, शिरीष दंतकाळे, डॉक्टर संदीप आडके, नागनाथ हलकुडे आदींची उपस्थिती होती.